नमस्कार, कुक विथ निशूमध्ये मी निशू तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण घरच्या घरी जिलेबी बनवणार आहोत. अगदी झटपट होणारी अशी जिलेबीची रेसिपी आहे. अगदी सहज कोणीही बनवू शकेल अशा पद्धतीने आज आपण रेसिपी करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण पाक बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे 1 कप साखर घेतलेली आहे आणि 1 कपला थोडंसं कमी पाणी घेतलं आहे. तसेच मी इथे 2 वेलची घेतलेले आहेत. तुम्ही इथे केशर देखील वापरू शकता. जिलेबीला पिवळा कलर येण्यासाठी इथे मी खायचा पिवळा रंग घेतला, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आता एका पातेल्यामध्ये मी साखर, पाणी, वेलची आणि फूड कलर घालून घेते. आता आपण साखर व्यवस्थित विरघळेपर्यंत असं हलवून घेणार आहोत. आपल्याला इथे एक तारी पाक करायचा नाही आहे, फक्त थोडासा हाताला चिकट लागेल इतपत पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक तयार झाला, आता आपण जिलेबीसाठी लागणारा बॅटर बनवून घेऊया. इथे मी 1 कप मैदा घेतला आहे, त्यामध्ये 1 चमची तूप आणि 1 इनोचं पॅकेट घालून घेते. इथे मी लेमन फ्लेवरचं इनो घेतलं आहे, तुम्ही इथे लेमन फ्लेवर किंवा रेग्युलर फ्लेवरचं इनो वापरा. आता हे सर्व आपण एकत्र करून घेऊया. हे पीठ छान अशा पद्धतीने चोळून आपल्याला मिक्स करायचं आहे. पिठामध्ये तूप आणि इनो छान मिक्स करून झालं. आता आपण ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करून घेऊ. तुम्हाला जर ह्यामध्ये इनो घालायचं नसेल तर तुम्ही अर्धी चमचीपेक्षा कमी सोडा घालू शकता. अशा पद्धतीने छान फेटून आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. जिलेबीसाठी लागणारं बॅटर आपलं तयार आहे. तुम्हाला मी दाखवते तशा पद्धतीची कन्सिस्टन्सी इथे असली पाहिजे. इथे तुम्ही बघू शकता मी हे बोट बुडवलं आहे आणि अशा पद्धतीने थोडं थोडं थांबून हे बॅटर खाली पडते, म्हणजे परफेक्ट कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार झालेलं आहे. आज मी इथे जिलेबी बनवण्यासाठी पायपिंग बॅगचा वापर करणार आहे. तुम्ही इथे दुधाच्या पिशवीचा देखील वापर करू शकता.
पायपिंग बॅग अशा पद्धतीने ग्लासमध्ये ठेवून आता आपण त्यामध्ये थोडं बॅटर घालून घेणार आहोत. अशा पद्धतीची पायपिंग बॅग तुम्हाला केकचं सामान मिळते त्या कोणत्याही स्टोअरमध्ये सहज मिळेल. आता आपल्याला कितपत जाड जिलेबी हवी आहे त्याप्रमाणे इथे पायपिंग बॅग कट करून घेऊया. आता आपण गोल गोल करत जिलेब्या करून घेणार आहोत. मी यावेळेस पहिल्यांदा जिलेबी बनवते आणि डायरेक्टली तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करते. तुम्ही देखील बघू शकतात, सुरुवातीला इथे माझ्या हातून देखील एकदम राऊंड येत नाही आहे, परंतु एकदा प्रॅक्टिस झाली की नंतर व्यवस्थित आपल्या हातून जिलेबी येते. कोणत्याही गोष्टीची सवय असली की ती गोष्ट नंतर आपल्याला जमतेच. त्यामुळे काही जरी आपली जिलेबी फसली असली तरीसुद्धा काही हरकत नाही, प्रॅक्टिस केल्याने आपल्यालासुद्धा जिलेबी बनवता येते. अशा प्रकारे आपण ह्या जिलेब्या लो टू मीडियम फ्लेमवर छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहोत. आपल्याला याचा कलर चेंज नाही होऊ द्यायचा आहे, फक्त त्या कडक झाल्या की नंतर आपल्याला त्या तेलातून काढून घ्यायच्या आहेत. आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे इथे मी पायपिंग बॅगला थोडं लहान कट करून घेतलेलं आहे, परंतु तुम्ही जेव्हा करणार तेव्हा थोडंसं जाड कट करून घ्या, जेणेकरून गोल परफेक्ट येईल. इथे मी बारीक कट केल्यामुळे ते एकमेकांवर पडते. आता दोन्ही साईडनी जिलेबी छान क्रिस्पी झालेली आहे. आता आपण ह्या काढून घेऊयात आणि आपण जो पाक तयार करून घेतला त्यामध्ये घालूयात. जे नेहमी जिलेबी करतात त्यांना प्रॅक्टिस असते, त्याच्यामुळे त्यांच्या हातून परफेक्ट जिलेबी बनतात, परंतु आपल्याला प्रॅक्टिस नसते, आपण कधीतरीच अशा गोष्टी ट्राय करतो. त्यामुळे आपल्याला एकदा प्रॅक्टिस झाली की आपणही अशा पद्धतीने जिलेबी बनवू शकतो. आधी आपण ज्या जिलेबी तयार केल्यात त्या पाकामध्ये घातल्यात आणि त्या साधारणतः मिनिटभरच आपल्याला पाकात ठेवायच्या आहेत, त्यानंतर पाकातून काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर त्या नरम पडू शकतात. त्यामुळे पहिल्या ज्या जिलेबी आपण टाकून घेतल्या त्या काढून घेऊयात, नंतर आपण नेक्स्ट बॅच त्याच्यामध्ये घालूयात. अशा प्रकारे आपण सर्व जिलेबी तयार करून घेतल्यात. एवढ्या 1 कप मैद्यापासून आपण इथे साधारणतः अर्धा किलो वजनाच्या जिलेबी तयार करून घेतलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही देखील अशा पद्धतीने एकदा जिलेबी नक्की ट्राय करून बघा. एक जिलेबी मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. इथे तुम्ही बघू शकतात व्यवस्थित पाक आतपर्यंत गेलेला आहे आणि बाहेरून अजूनही जिलेबी छान क्रिस्पी आहे. चवीमध्ये फारसा फरक पडत नाही, जसे आपण विकत आणतो तशाच चवीच्या ह्या जिलेबी लागतात.
2 ते 3 वेळेला आपण जिलेबी जर बनवल्या तर आपल्याला नक्कीच सवय होऊ शकते आणि आपल्या हातून व्यवस्थित जिलेबी येतील. त्यामुळे नक्की एकदा प्रयत्न करून बघा आणि तुम्ही बनवलेल्या जिलेबी कशा झाल्या ह्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच अजून जर का तुम्ही Cook With Nishu चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका. Thanks for watching this video.